Hello, good morning. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, काल मला एक प्रश्न विचारला गेला, मॅडम तुम्ही धार्मिक आहात का? Are you religious? आता are you religious म्हणजे आता आपण रिलिजन म्हणजे काय म्हणतो? मी जे धर्मात जे आईवडिलांना जन्मलेली आहे, I belong to that religion or हे सगळं आलं. पण are you religious म्हणजे मी काय मानते? तशी मी जराशी सेल्फ मेड आहे, म्हणजे जे मला पटते, जे माझे विचारांना बळ देते त्या गोष्टी मी मानते. आता देवावर विश्वास म्हणालात की 100% माझा देवावर विश्वास आहे. मी आंघोळ करून आल्यावर आधी देवाला नमस्कार करून पाया पडून मग सगळी कामं करते. त्यामुळे देवावर माझा विश्वास आहे. आता देवावर विश्वास का आहे? आता लहानसं बाळ जन्मते तर एवढं मोठं होते, हे कशामुळे हो? निसर्ग असेल, देव असेल, काहीतरी some supernatural power, am I right? किंवा कितीतरी वेळेला कितीतरी कठीण परिस्थिती आली, तुम्हाला वाटते सगळी दारं बंद आहेत, तरी ऑल ऑफ ए सडन सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आणि तुम्ही सुखरूपानं बाहेर येता. हे कोण आणते बाहेर आपल्याला? मला वाटते हा देवच आणतो आपल्याला. त्यामुळे देवावर माझा विश्वास आहे, 100% विश्वास आहे. आणि कशासाठी सांगू, थोडाफार माझा स्वार्थ पण आहे बरं का त्यात. का एकाच गोष्ट, एकाच काम मी टू the level best करते. मला किती शक्य आहे तेवढी माझी सगळी एनर्जी, शक्ती तेत घालून मी तर काम करते. नंतर उरलेला भाग मी देवाला सोडते. देवा आता तू बघ बाबा, मला होते एवढं मी केलेलं आहे. त्यामुळे ह्या गोष्टींसाठी मी देवावर विश्वास ठेवते आणि उपजत. आणि मुख्य म्हणजे जे घरात माझा जन्म झाला तिथे वातावरण धार्मिक होतं. आमचे वडील तरी खूप देवावर विश्वास करणारे, रोजची पूजा पाठ सगळं चालू असायचं. त्यामुळे नॅचरली तर आपल्या अंगात येतेच. त्यामुळे असं माझ्या अंगात पण आलेलं आहे. तशी मी म्हणाला तर religious आहे, पण मी खोटेपणावर विश्वास ठेवत नाही, हे पण सांगते. उगीच हेला हे द्या, हेला तर द्या, कोणी एस्पेशली पैसे मागायला आलं, अमुक हे करा, नाही, एवढं द्या म्हणजे तुमचं काम होते, नाही, अशा गोष्टींवर मी बिलकुल विश्वास ठेवत नाही. तसं उचलून पैसे देण्यापेक्षा मी एखादा भिकाऱ्याला जेवायला घालीन, एखादा ज्याला खायला नाही त्याला खायला घालीन, एखादा मुलाला शाळेला जायला किंवा शाळेची फी भरायला त्याची ऐपत नसली की त्याची शाळेची फी मी भरीन. पण उगीच ब्लाइंडली कुठल्याही गोष्टींसाठी मी पैसे वाया घालवत नाही. आणि आता काही लोकांकडे असते बघा, ही पूजा ती पूजा, अमुक श्राद्ध तमुक माहेळ अमुक तमुक वगैरे. मी श्राद्ध माहेळसुद्धा आम्ही कसं करतो माहिती आहे का? आम्ही स्वीपर लोकांना म्हणा किंवा जे लोक अतिशय गरीब आहेत त्यांना जेवणसुद्धा मिळत नाही असे कधीकधी रस्ता लोटणाऱ्या त्या बायकांना, अशा लोकांना बोलवून आम्ही खायला प्यायला घालतो, म्हणजे जेवण देतो आणि त्यांना काहीतरी गिफ्ट पण देतो. हे टाईप ना, म्हणजे माझी धार्मिकता म्हणजे अशी आहे. आता तुम्ही विचाराल, मॅडम तुम्ही देवळात जाता का? हो, मी आवर्जून देवळात जाते. हां, देवळात गेल्यावर हात जोडते, देवाचे पाया पडते, हे नॅचरली करते. तिथला कलाकुसर बघते, तिथे काही नवीन असलेलं बघते. हे सगळ्यात मला आवड आहे. म्हणजे मी religious आहे का हा तुमचे प्रश्नाला मला वाटते उत्तर आहे, आहे. पण मी काही नाही ढोंगीपणावर विश्वास ठेवत नाही. अमुक करा म्हणजे अमुक होते, तमुक करा म्हणजे तमुक होते, ह्या सगळ्या गोष्टींवर माझा विश्वास नाही.
तुम्ही आचार व्यवस्थित ठेवा, विचार चांगले ठेवा, ते सगळं काही चांगलं होते. किंवा काही लोक देवाला मागून घेतात बघा, देवा माझा अमुक होऊ दे, ते मी तुम्हाला अमुक पूजा घालतो, तमुक पूजा घालतो. नाही, असल्या गोष्टींवर माझं मुळीच विश्वास नाही. अहो, देव काही सौदेबाजी करायला बसलाय? देव म्हणजे माझेप्रमाणे आपले वडिलांसारखा आहे. तो कायम आपलं चांगलंच विचार करणार. तुम्ही देवाला अमुक केलात म्हणजे तो तुम्हाला अमुक देईल नाही. तुम्ही चांगलं कर्म करा, चांगलं कार्य करा, देव तुम्हाला इन रिटर्न देणार आहे. आणि ह्याच्याबरोबर देव कुठे आहे? देव सगळीकडे आहे माझ्या मते. माझ्या मते देव प्रत्येकात आहे, तुमचेत आहे, माझेत आहे, प्राणी पक्षात आहे, निसर्गात आहे, झाडात आहे, फुलात आहे, सगळीकडे देव हा आहे. मग राक्षस कशात आहे? आपणच व्यवस्थित वागलो नाही, एकमेकांचा खून करतात, चोऱ्या करतात, फसवतात, हे सगळेच राक्षस आहे, देव नाही. त्यांचे देव असला का नाही ते असं केलं नसतं, कोणाचा खून केला नसतं, चोरी केली नसती, कोणाला फसवलं नसतं, कोणाला लुबाडलं नसतं. त्यामुळे मला वाटते देव आपले प्रत्येकात आहे आणि त्यामुळे आपण व्यवस्थित वागतो, एकमेकांना मदत करतो. तुम्हाला सांगितलं मी, आपलं जग खूप छान आहे, माणसं खूप चांगली आहेत. तुम्ही कुठे, माझे मी परवा एक्सपिरियन्स ऑफ ट्रिपमध्ये सांगितले, अहो कधी मी ती गावं बघितली नव्हती, फक्त नावं ऐकलेली होती. हां, असं न बघितलेल्या गावांना मी एकटी जाऊ शकले. हां, मला अगदी देवासारखं माणसं तिथे आली, ते मदत केली मला. हे कोण? देवाच आलेला होता माणसाचे रूपानं. त्यामुळे देवावर विश्वास 100% आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत, किती कठीण परिस्थिती आली तर अशा वेळी देव माझे पाठीशी कायम राहतो. आता देव म्हणजे काय? देव येत नाही, तो कोणाच्या तरी रूपानं येत असतो.
कोणाच्या तरी रूपाने येत असतो. आपल्या सगळ्यांनाच हा अनुभव आहे, तुम्हालाही भरपूर अनुभव असेल. त्यामुळे आणि मेन म्हणजे आपण असा विचार करतो, नाही बाबा, चुकीचं मी वागले तर देव मला शिक्षा देईल. त्यामुळे हे देवाचे विश्वासामुळे आपण अगदी अगदी सरळ मार्गी, सरळ चांगले प्रकारे काम करत असतो, कार्य करत असतो. ह्याच्यासाठी देवावरचा विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. अहो, तुम्ही कुठल्याही डॉक्टरकडे जावा, अगदी पेशंट किती सिरियस असला तर डॉक्टर काय सांगतात? माझे प्रयत्न मी सगळे केले, आता काय आहे तर सगळं त्याच्या हातात आहे, देवाच्या हातात आहे, म्हणतात का नाही? म्हणजे एवढं ज्ञान ते मिळवलेलं आहे, तरी ते पण शेवटी देवावर विश्वास टाकतात. म्हणजे देव आहे, देवावर विश्वास पण आहे माझा, पण ढोंगीपणावर नाही, फसवणुकीवर नाही. तुमचं काय मत आहे हे पण मला कळवा, मला आवडेल ऐकायला. अच्छा, have a good day.